अ, नमस्कार. अ, सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपले सर स्वागत. मी कृषीभूषण शांभू चंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. या ठिकाणी आपण दोन हजार पंचवीस, आज आहे वीस ऑक्टोंबर, या दिवशी आपण या अ, भुईमुग, ही भुईमुग शेंग आहे, याची पेरणी करत आहोत. हे पसरी, याला पसरी म्हणतात. अ, याला कसल्याच प्रकारचा आपण रासायनिक खताचा डब्बा हा रिकामाच आहे आणि याला आपण कसलीच बीज प्रक्रिया केलेली नाही. हे भुईमुग शेंग आहे, खायला एकदम बदाम लागल्यासारखं लागते. म्हणजे गरिबाचं जे बदाम म्हणते ती हीच आहे बदाम. तर आपण याची पेरणी करत आहोत. गेल्या दोन हजार सोळापासनं आपण आपल्या शेतीमध्ये सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये कसल्याच प्रकारचं रासायनिक खत आणि कसल्याच प्रकारचं केमिकल वापरत नाही. तरी या ठिकाणी आपण अ, पेरणी करत आहोत. आमचे शिवराज पाटील अ, हे पेरणी करत आहेत, अवथा म्हणजे पेरणी यंत्र चालवत आहेत. अ, या ठिकाणी आपण अ, पाहू शकता, तिकडे आमचे हनुमंतांना आहेत, ते रासणी करत आहेत तिकडे. अ, एक फास अ, घुसा लावून अ, ही पसरते पूर्ण जमिनीमध्ये. ही ही जी शेंग आहे अ, एकदम जुन्या व्हरायटी आहे. म्हणजे आपल्या जुन्या काळामध्ये उकरी घेऊन उकरायचे आणि हे एकदम पसरते आणि पसरत असल्यामुळं याचा फुटवा जास्त होतोय. त्यामुळं आपण या बैल पेरणी यंत्रानं याची पेरणी करत आहोत. अ, जवळपास पंचवीस किलो बियाणं आपण या क्षेत्राला वापरत आहोत. अ, ज्यांना कोणाला अ, ग- नैसर्गिक पद्धतीनं पिकलेली भुईमुग शेंग पाहिजे असेल, अ, म्हणजे गरिबाचं बदाम ज्यांना पाहिजे असेल त्याने अ, जवळपास मार्चच्या नंतर अ, आमच्याशी संपर्क करावा. अ, त्यांना आम्ही हे भुईमुग शेंग उपलब्ध करून देऊ. अ, विषमुक्त भुईमुग शेंग मिळेल. अ, माझा फोन नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस छत्तीस नव्याण्णव चौदा, अठ्ठ्याऐंशी तीस साठ सतरा पंचवीस. अ, विषमुक्त खा, निरोगी राहा. धन्यवाद.